नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण सातारा, अहमदनगर आणि रायगड या जिल्ह्यांचे dcc bank भरती 2024 चे पेपर कधीपर्यंत होऊ शकतात याबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे लेटेस्ट आता भंडारा जिल्हा, रत्नागिरी जिल्हा या बँकेचे dcc bank भरतीचे पेपर झालेले आहेत मित्रांनो. तर त्या प्रश्नपत्रिका सुद्धा आपण मिळवलेल्या आहेत. या कशा मिळतील त्याबद्दल माहिती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, आता थोडक्यात आपण भंडारा जिल्हा dcc bank भरतीची माहिती आणि त्यासोबत रत्नागिरी जिल्हा dcc bank भरतीची माहिती जाणून घेऊया. आणि यावरून लगेच आपल्याला एक अंदाज येऊन जाईल की नक्की अहमदनगर झालं, सातारा झालं, रायगड झालं या जिल्ह्यांचे पेपर कधीपर्यंत होऊ शकतात. तर बघा, सर्वप्रथम भंडारा जिल्ह्याचं जर म्हटलं तर इथे ऑनलाईन अर्ज सुरू झाले होते 24/7/2024 रोजी, शेवटची तारीख होती 5/8/2024. त्यानंतर 5/8/2024 ही तारीख संपल्यानंतर अगदी जर विचार केला तर इथे 8 ते 9 दिवसामध्ये ऍडमिट कार्ड आलेले, जे की तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, 8 ते 9 दिवसात लगेच ऍडमिट कार्ड आले आणि त्यानंतर लगेच 7 ते 8 दिवसामध्ये ऑनलाईन पेपर इथं झालेले आहेत मित्रांनो. ऑनलाईन पेपरची तारीख जर म्हटलं तर 23/8/2024, त्यानंतर 24 आणि 25 तारीख अशा प्रकारची होती ऑनलाईन परीक्षेची. तर ऑनलाईनची परीक्षा झाली 3 शिफ्टमध्ये वेगवेगळ्या पदांसाठी, तर त्याच्या सर्व प्रश्नपत्रिका आपण सांगितल्याप्रमाणे मिळवलेल्या आहेत. तर त्या कशा भेटतील त्याच्याविषयी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये माहिती बघण्यासाठी भेटणार आहे, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. आता जर म्हटलं तर भंडारा जिल्ह्याचा इथं निकाल देखील लागलेला आहे, उत्तरपत्रिका देखील जाहीर झालेली मित्रांनो. कोणकोणते प्रश्न आले होते, त्यांची उत्तरं काय आहेत, या उत्तरपत्रिका सुद्धा जाहीर झालेल्या आहेत. आता फक्त जर विचार केला तर भंडारा जिल्ह्याचं फक्त इथं निवड प्रक्रिया इथं लागायची बाकी आहे. ज्यांना पण मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे किंवा ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इथं होणार आहे तर त्यांची फक्त लिस्ट जारी करण्याची बाकी आहे मित्रांनो. बाकी सर्व इथं परीक्षेचं कामकाज इथं झालेलं आहे. एक आयडी मी इथं लॉगिन करून देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारच्या तारखा आपल्याला इथं सातारा बघा, साताऱ्याची वेबसाईट मी ओपन केलेली आहे, इथे येऊन जातील, परीक्षेविषयी update तुम्हाला इथं भेटून जातील. त्यानंतर अहमदनगरचं देखील अशा प्रकारची या वेबसाईटवरती आपल्याला ऑनलाईन प्रवेशपत्र, त्यानंतर परीक्षेच्या तारखा वगैरे, मुलाखत दिनांक वगैरे तुम्हाला या पेजवरती बघण्यासाठी भेटून जातील. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असणार आहे माहिती का, यामध्ये सातारा, त्यासोबत जर विचार केला तर रायगड, त्यासोबत विचार केला तर आपल्याला हे आता पेपर झालेत भंडारा जिल्ह्याचे. हे सर्व जे ऑनलाईन पेपर होणार आहेत मित्रांनो, ते सर्व पेपर ऑनलाईन जी कंपनी घेणार आहे ती एकच कंपनी आहे. आता यावरून आपल्याला काय समजतं माहिती आहे का, भंडारा जिल्ह्याचा जो dcc bank भरतीचा पेपर झालेला आहे त्याच स्वरूपामध्ये आपल्याला सातारा जिल्ह्याचा पेपर होणार आहे, अहमदनगर जिल्ह्याचा पेपर होणार आहे, रायगड जिल्ह्याचा पेपर होणार आहे. आणि मागे जर म्हटलं तर 2022 या वर्षी याच कंपनीने ऑनलाईन पेपर घेतलेला आहे ठाणे जिल्ह्याचा. आणि आता लेटेस्ट हे पेपर झालेले आहेत मित्रांनो. याचं स्वरूप बघितलं तर आपल्याला जवळपास 80 ते 90% स्वरूप हे सारखंच आहे मित्रांनो, काहीच बदल केलेला नाहीये. जे टॉपिक आहेत ते टॉपिक सुद्धा इथं रिपीट झालेले आहेत मित्रांनो, त्याच टॉपिक वरती प्रश्न आलेले बघण्यासाठी भेटलेले आहेत.
तर या बाकीच्या सर्व प्रश्नपत्रिका बघून तुम्हाला त्याच्याविषयी माहिती समजूनच येणार आहे. प्रश्नपत्रिका वगैरे तुम्हाला कुठं आणि किती मिळणार आहे तर त्याच्याबद्दल व्हिडिओच्या शेवटी माहिती देणार आहे. ठीक आहे, आता जास्त आपण इथं बोलत बसणार नाहीये. इथं भंडारा जिल्ह्याचं बघितलं, आपल्याला इथं समजून आलं भरती प्रक्रिया जर विचार केला तर ऑनलाईन शेवटची जी तारीख होती तर त्या तारखेचा विचार केला तर अगदी 30 दिवसामध्ये ऑनलाईन परीक्षा सुद्धा इथं पार पडलेली आहे मित्रांनो भंडारा जिल्ह्याची. याच स्वरूपामध्ये जर विचार केला तर आता आपण रत्नागिरी जिल्ह्याचा विचार करत आहोत. तर बघा मित्रांनो, इथे जर विचार केला तर आपल्याला ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू झाले होते, 1 तारखेपासून 1/8/2024 आणि शेवटची तारीख होती 9 तारीख. ठीक आहे, त्यानंतर 9 तारखेला शेवटची तारीख होती ऑनलाईन अर्ज भरण्याची आणि त्यानंतर प्रवेशपत्र आणि आपल्याला हे जे पात्र उमेदवार आहेत त्यांची लिस्ट लगेच जारी करण्यात आली होती 2-3 दिवसांनी. आणि लगेच पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला 15 ते 20 दिवसामध्ये इथे आपल्याला ऑनलाईन परीक्षेच्या तारखा देखील आलेल्या होत्या. ठीक आहे, 1/9/2004 रोजी, सॉरी 1/9/2024 रोजी ते 4/9/2024 रोजी म्हणजे 4 दिवस रत्नागिरी जिल्ह्याचे पेपर चालणार होते. परंतु इथे काही कारणास्तव जर म्हटलं तर आपल्याला हे जे 2 पद बघण्यासाठी भेटलेले ते dcc bank भरतीचे यांचे पेपर झाले, परंतु लिपिक व शिपाई या पदाचे पेपर रत्नागिरी जिल्ह्याचे अजून काही झालेले नाहीयेत. ठीक आहे, बाकीचे जे पेपर हे 2 पद होते बघा इथे व्यवस्थापक आणि उपव्यवस्थापक यांचे पेपर झालेले आहेत आणि यांच्या ज्या आन्सर की आहेत त्या देखील उपलब्ध झालेल्या आहेत, ज्या की तुम्ही इथून लॉग इन करून इथं बघू शकता. आता यामध्ये आपण हे सर्व का बघत आहोत, हे सर्व मी तुम्हाला का सांगत आहे की यामध्ये आपल्याला समजून येतंय की जी भरती प्रक्रियेची प्रक्रिया आहे म्हणजेच प्रोसेस आहे ती खूपच जलद गतीने झालेली बघण्यासाठी भेटत आहे. म्हणजे दोन्ही आता लेटेस्ट जे पेपर झालेत मित्रांनो त्यांची प्रक्रिया अगदी 1 महिन्यामध्ये इथं पार पडलेली आहे. आता त्याचनुसार जर आपण सातारा किंवा अहमदनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर अहमदनगर जिल्ह्याची सुद्धा ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख इथं संपलेली आहे कालच. ठीक आहे, आणि त्यानुसार जर विचार केला तर आपल्याला अहमदनगर आणि सातारा जिल्ह्यासाठी जेवढे पण अर्ज आलेले आहेत याची साताऱ्याची लिस्ट लागलेली आहे पात्र उमेदवाराची, अहमदनगर जिल्ह्याची येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पात्र उमेदवारांची लिस्ट लागेल. आणि दोन्ही जिल्ह्यांची जर माझ्या अंदाजानुसार विचार केला, ठीक आहे, दोन्ही जिल्ह्यांची माझा अंदाजानुसार विचार केला तर 25 दिवसाच्या आत एक्झाम होणार आहे. सातारा जिल्ह्याची जर विचार केला तर 20 दिवसाच्या आत एक्झाम होण्याची दाट शक्यता असणार आहे. आणि अहमदनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर इथे आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे पेपर 25 ते 30 दिवसामध्ये होऊ शकतात, अशा प्रकारची दाट शक्यता असणार आहे. प्रवेशपत्र आल्यानंतर जसं की आता ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख इथे संपलेली आहे मित्रांनो, ठीक आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख संपली आणि त्याच्यानुसार जर विचार केला तर आता 2 ते 3 दिवसामध्ये किंवा 3 ते 4 दिवसामध्ये पात्र उमेदवारांची लिस्ट येईल. पात्र उमेदवारांची लिस्ट आल्यानंतर लगेच त्याच्या पुढे 5 ते 6 दिवसामध्ये प्रवेशपत्र उपलब्ध होतील. त्यानंतर प्रवेशपत्र उपलब्ध झाल्यानंतर अगदी 7 ते 8 दिवसामध्ये तुमची ऑनलाईन परीक्षा देखील होऊन जाते. याचा सर्व अंदाजित जर विचार केला तर 20 दिवसाच्या आतच तुमचे पेपर होणार आहेत मित्रांनो, असा अंदाज इथे भेटत आहे. परंतु जास्तीत जास्त 25 ते 30 दिवस लागू शकतात आणि लवकरात लवकर तुमचे अहमदनगर त्यासोबतच सातारा आणि रायगड या जिल्ह्यांचे पेपर होणार आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारची ही अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी इथं देऊन घेतलेली आहे. आता साताऱ्याचे त्यासोबत जर विचार केला तर अहमदनगर जिल्ह्याचे जे पेपर होणार आहेत ऑनलाईन त्याचं स्वरूप सेम हेच असणार आहे, कारण जे आता लेटेस्ट भंडारा जिल्ह्याचे पेपर झाले तीच कंपनी आपल्याला अहमदनगर जिल्ह्याचे आणि सातारा जिल्ह्याचे पेपर घेताना दिसणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी परीक्षेचं स्वरूप हे सारखंच असणार आहे. मागे याच कंपनीने dcc bank भरतीचे ठाणे जिल्ह्याचे पेपर घेतले होते, त्याचंही स्वरूप याच स्वरूपामध्ये आहे, याच प्रकारचं आहे मित्रांनो. ते स्वरूप देखील मी तुम्हाला लगेच दाखवून घेतो. तर बघा इथे जर म्हटलं तर त्याच्याविषयी माहिती आपण इथं बघत आहोत. तर बघा या सर्व ठाणे जिल्ह्याच्या question paper आहेत 2022च्या, जे की आपण बहुतेक विद्यार्थ्यांना इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. बघा ह्या प्रश्नपत्रिका आहेत ठाणे जिल्ह्याच्या मागील 2022च्या. ठीक आहे, तर अशा प्रकारचं स्वरूप होतं. आणि यावर्षी देखील म्हटलं तर तीच जी कंपनी आहे ती सर्व dcc bank भरतीचे पेपर घेत आहे, म्हणजे परीक्षेचं स्वरूप हे सारखंच असणार आहे. आपल्याला या ज्या प्रश्नपत्रिका दिसत आहे, एकदा तुम्ही प्रश्नपत्रिका बघितल्या, 2-3 प्रश्नपत्रिका व्यवस्थित चालल्या, प्रॅक्टिस केली तर त्याच टॉपिकवरती तुम्हाला नक्कीच प्रश्न आलेले बघण्यासाठी भेटून जाणार आहेत. तर बघा आता आपल्याला प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत हे सर्व स्टडी मटेरियल कसं भेटणार आहे त्याच्याविषयी थोड्याच वेळात माहिती आपण बघणार आहोत. परंतु बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS आले होते की नक्की आता प्रवेशपत्र उपलब्ध झाल्यानंतर बघा जसं की प्रवेशपत्र उपलब्ध झाल्यानंतर अशा प्रकारची इथे आपल्याला होम पेजवरती माहिती भेटून जाते. ते प्रवेशपत्र आपल्याला कसं बघायचं आणि जी उत्तरपत्रिका आहे जी आपल्याला आन्सर की बघण्यासाठी भेटते ती कशी डाउनलोड करायची, तर त्यासाठी आपल्याला पुन्हा जो आपला युजर आयडी म्हणजेच अर्ज आयडी, ऍप्लिकेशन आयडी भेटला होता तो टाकायचा, पासवर्ड टाकायचा आणि इथे लॉग इन करायचं. तर पटकन मी एका विद्यार्थ्याचं इथे लॉग इन करून, तर बघा लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. वरती तुमची वैयक्तिक माहिती असणार आहे, mobile number, user ID, password वगैरे आणि त्यासोबत तुमची जन्मतारीख वगैरे दिलेली असते. आता खाली आल्यानंतर इथे बघा आपल्याला इथे काय म्हटलेलं आहे, वरती आपल्याला उत्तरपत्रिका डाउनलोड करण्यासाठी क्लिक करायचं आहे. इथे क्लिक करून तुम्ही उत्तरपत्रिका डाउनलोड करू शकता. जसं की मी आता यावरती क्लिक करतो तर बघा उत्तरपत्रिका इथे डाउनलोड होऊन येत आहे. हीच उत्तरपत्रिका असणार आहे मित्रांनो, ज्या ऑफिशियली आपण डाउनलोड करून तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. ठीक आहे, तर बघा इथे आपल्याला काय म्हटलेलं आहे, हिरव्या अक्षरामध्ये म्हणजेच ग्रीन अक्षरामध्ये जे दिलेले आहे ते बरोबर योग्य उत्तर आहेत, जे की आपण इथं स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारची या प्रश्नाची योग्य उत्तरं दिलेली आहेत. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजून आलं. आता बघा जेव्हा आपण अर्ज भरतो तर अर्ज भरल्यानंतर इथं पेमेंट केल्यानंतर आपला अर्ज इथं व्यवस्थित सक्सेसफुली इथं भरून जातो आणि त्यानंतर इथे बघा आपण प्रिंट घेऊ शकत होतो. आता प्रिंट घेतल्यानंतर ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी बघा अशा प्रकारचं ऑप्शन येतं, इथे क्लिक करून तुम्ही तुमचं ऍडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. आता रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला किती मार्क मिळाले ते तुम्ही इथंच बघू शकता, इथं व्ह्यू वरती क्लिक करून ते तुम्ही बघू शकता. आता भंडारा जिल्ह्याची आता आन्सर की आलेली आहे, निकाल अजून लागलेला नाहीये. ठीक आहे, तर निकाल लागल्यानंतर तो तुम्ही इथूनच बघू शकता, डाउनलोड करू शकता. आणि त्यासोबतच जर तुमचं सिलेक्शन झालं तर मुलाखतीचे जे कॉल लेटर आहे किंवा ऍडमिट कार्ड आहे ते तुम्ही इथूनच डाउनलोड करू शकता. अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथं आपल्याला लॉग इन पेजवरती उपलब्ध करून दिलेली असते. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला ही माहिती समजून आली. आता चला संपूर्ण तुम्हाला हे मी सांगून घेतलं की परीक्षा कधीपर्यंत होऊ शकते, ऍडमिट कार्ड कसं डाउनलोड करू शकतो, update तुम्हाला कुठून भेटतील, बाकी संपूर्ण माहिती दिली. त्यासोबत आता पेपरचं स्वरूप काय होतं ते देखील मी तुम्हाला सांगितलं. तर बघा मित्रांनो, आता dcc bank भरती 2024 साठी तुम्हाला काही स्टडी मटेरियल आणि नोट्स आपण उपलब्ध करून देतोय सांगितल्याप्रमाणे, त्याबद्दल आता थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
तर बघा, यामध्ये तुम्हाला काय मागील प्रश्नपत्रिका आणि विषयानुसार नोट्स आपण उपलब्ध करून देतोय खूपच कमी किमतीमध्ये. यामध्ये 20 पेक्षा जास्त आता मागील प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. आधी आपल्याकडे फक्त 12 प्रश्नपत्रिका होत्या, ठीक आहे. आता यामध्ये आपण 20 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय. आणि यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला लेटेस्ट आता जे पेपर होणार आहे मित्रांनो, अजून जर म्हटलं तर रत्नागिरी जिल्ह्याचे अजून काय पेपर बाकी आहे ते सुद्धा प्रश्नपत्रिका तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर त्यासाठी तुमच्यासाठी एक ग्रुप तयार केला आहे, व्हॉट्सअप ग्रुप, ठीक आहे. व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केलेला आहे, त्याला तुम्हाला ऍड केलं जातं आणि ज्या पण आपल्याला या पदभरतीविषयी update असेल ते update तुम्हाला मिळवून दिलं जातं. आता ग्रुपला कसं ऍड व्हायचंय त्याच्याविषयी सुद्धा माहिती आपण लगेच पुढे बघणार आहोत. सर्वप्रथम नोट्स विषयी माहिती जाणून घेऊया. तर आपण आपल्या नोट्समध्ये या 20 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय, त्यासोबत विषयानुसार काही विषयांच्या नोट्स देखील उपलब्ध करून देतोय. यामध्ये मराठी झालं, इंग्रजी झालं, गणित बुद्धिमत्ता झालं, चालू घडामोडी लेटेस्ट 2 वर्षाचं तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. 2022 ते 2024 पर्यंतचं, ऑक्टोबर पर्यंतचं लेटेस्ट चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. त्यासोबत जर म्हटलं तर IMP GK सुद्धा आपण यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि या सर्वांची एकत्रित किंमत प्रश्नपत्रिका प्लस या विषयांच्या नोट्स यांची एकत्रित किंमत ठेवलेली फक्त 189 रुपीज. जर या प्रश्नपत्रिका आणि या नोट्स तुम्हाला पाहिजे असेल तर 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्हाला 189 रुपयाचं पेमेंट करायचंय आणि याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये दिले जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे जे पेमेंट आहे तुम्ही या नंबरवरती करणार, फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने कोणत्याही मार्गाने तुम्ही पेमेंट करू शकता या नंबरवरती. आणि याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, ठीक आहे. तर बघा, आता तुम्ही टाकली या पेजचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर यामध्ये या टाईपच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या जातील, ज्याचं उत्तर ऑलरेडी तुम्हाला दिलेलं असणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला या विषयांच्या नोट्स दिल्या जातील. याची सर्वांची किंमत आपण फक्त ठेवलेली 189 रुपीज. तर लवकरात लवकर तुम्ही हे घेऊ शकता, अभ्यासासाठी प्रॅक्टिस करू शकता, रिव्हिजन करू शकता. अतिशय महत्वाचे असणार आहे या प्रश्नपत्रिका. आणि इतर कोणत्याही ठिकाणी परिपूर्ण तुम्हाला या प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटणार नाहीये, कारण आपल्या टीमनी या सर्व प्रश्नपत्रिका आताच गोळा केलेल्या आहेत मित्रांनो. तर बघा, यामध्ये अजून एक महत्वाचं म्हणजे तुम्हाला कसं शिफ्टनुसार इथं प्रश्नपत्रिका भेटणार आहे त्याच्याविषयी सुद्धा माहिती देतो. जसं की हा शिपायाचा पेपर झाला, शिपायाचा पेपर फक्त एकच दिवस होता. बघा, पहिल्या शिफ्टचा पेपर आहे, इथे तुम्हाला दिसत असेल एक्झाम कोड. त्यानंतर हा दुसऱ्या शिफ्टचा पेपर आहे, तुम्ही बघू शकता. हा तिसऱ्या शिफ्टचा पेपर आहे शिपायाचा. त्यानंतर क्लर्क या पदाचा बघा, आपल्याला 24 तारखेचा पहिला पेपर, दुसरा पेपर, तिसरा पेपर अशा प्रकारचा. त्यानंतर 25 तारखेचा आपल्याला पहिला पेपर, दुसरा पेपर, तिसरा पेपर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या जातील. आणि मागे ठाणे जिल्ह्याचे पेपर झाले तेही तुम्हाला यामध्ये भेटणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारच्या 20 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण यामध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे मित्रांनो. बाकी नोट्स बद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेलीच आहे की आपल्याला कोणत्या नंबरवरती पेमेंट करायचं. पुन्हा एकदा दाखवून घेतो, 91 39 64 31 99 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करून याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला सांगायला विसरायचं नाहीये, ठीक आहे. अजून एक विद्यार्थ्याचे प्रश्न येत होते, थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे, काही प्रॉब्लेम नाही. जे विद्यार्थी अभ्यास करतात, ज्यांना माहिती पाहिजे असते ते व्हिडिओ पूर्ण बघत असतात, ठीक आहे.
तर बघा यामध्ये अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे इथे बघा, इथे आपल्याला सातारा जिल्हा झालं, अहमदनगर जिल्हा झालं, यांच्या जाहिराती डाउनलोड करण्यासाठी इथे ऑप्शन आहे. याची देखील मी जाहिरात डाउनलोड करतो आणि अहमदनगर जिल्ह्याची देखील जाहिरात डाउनलोड करतो. त्यासोबत आपल्याला भंडारा जिल्ह्याची जाहिरात दिली आणि त्यासोबत जर म्हटलं तर आपल्याला रत्नागिरी जिल्ह्याची सुद्धा इथे जाहिरात दिली. सर्व जाहिराती मी इथं पटकन डाउनलोड करून घेत आहे, जेणेकरून तुम्हाला इथं काय समजून सांगायचं ते लगेच समजून येईल. तर बघा ही भंडारा जिल्ह्याची जाहिरात आहे. आता यामध्ये आपण जास्त काही चर्चा करत बसणार नाहीये, ऑलरेडी इथं पेपर होऊन गेलेले आहेत. फक्त आपल्याला अभ्यासक्रमाविषयी माहिती इथं बघायची, ठीक आहे. तर बघा पुढे आल्यानंतर इथं बघा परीक्षा आपली ऑनलाईन होणार आहे, ऑनलाईन परीक्षा होणार आहे, त्याच्याबद्दल इथं आपल्याला माहिती दिलेली आहे, ठीक आहे. आता यामध्ये बघा ऑनलाईन परीक्षेसाठी आपल्याला विषय कोणकोणते दिले होते, यामध्ये जर विचार केला तर इथे बघा गणित, त्यानंतर इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, त्यानंतर बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थितीची माहिती, त्यानंतर कृषी व ग्रामीण, त्यासोबत अर्थव्यवस्था, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान. पुढे जर म्हटलं तर बुद्धिमापन म्हणजे गणित आणि बुद्धिमापन हे दोन्ही विषय इथं घेतलेले आहेत. अशा प्रकारचे 8 ते 9 वेगवेगळे विषय दिले. आणि त्याच प्रकारे आता आपण पुढे बघूया इतर जिल्ह्यांच्या ज्या जाहिराती दिल्यात त्यामध्ये सुद्धा हाच अभ्यासक्रम दिलेला आहे, असं नाही काही वेगळं दिले, ठीक आहे. आता भंडाराचं बघितलं तर साताऱ्याची जाहिरात आता आपण इथं ओपन केलेली आहे. अभ्यासक्रमावरती ऑलरेडी आपण बहुतेक व्हिडिओ बनवलेत, परंतु पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून घेतो जेणेकरून तुम्हाला इथे विश्वास पटून येईल. आणि महत्वाचं म्हणजे ही जी ऑनलाईन परीक्षा आता लेटेस्ट हे झाले तर भंडारा जिल्ह्याचे, रत्नागिरी जिल्ह्याचे, तीच जी कंपनी अहमदनगर जिल्हा झालं, सातारा जिल्हा झालं, या जिल्ह्यांचे सुद्धा dcc bank भरतीचे पेपर घेणार आहे. आता dcc bank भरतीचे इथं आपण आता साताऱ्याचं PDF open केलंय तुमच्या समोर. इथे बघा हेच विषय आपल्याला दिलेत, गणित, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान अशा प्रकारचे हे विषय दिलेत. आणि शेवटी आपल्याला बुद्धिमापन. बघा हेच विषयांचा समावेश आहे. आता अजून तुम्हाला जे लेटेस्ट आता आपलं रत्नागिरी जिल्ह्याचं देखील दाखवून घेतो, जेणेकरून काय विद्यार्थ्यांना इथं पुन्हा हे चुकीचं वाटेल. तर बघा रत्नागिरी जिल्ह्याची सुद्धा इथे जाहिरात मी ओपन करत आहे. तर बघा इथे आपण ही जाहिरात ओपन केलेली आहे. ही जर म्हटलं तर रत्नागिरी जिल्ह्याची जाहिरात आहे. तर बघा हिची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आपण डायरेक्टली अभ्यासक्रमाकडे येऊया. इथे वेतन श्रेणीविषयी माहिती दिली आहे. बघा ऑनलाईन परीक्षेविषयी इथं माहिती दिली आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हेच जाहिरातीचं संपूर्ण स्वरूप जर विचार केला तर DCCच्या कोणत्याही बँकेचे जर बघितलं कोणत्याही जिल्ह्यासाठी तर अभ्यासक्रम हा सारखाच असणार आहे मित्रांनो. अभ्यासक्रम हा सारखाच असणार आहे, परीक्षेचं स्वरूप देखील सारखं आहे. इथे बघा गणित, इंग्रजी, त्यासोबत इंग्रजी व्याकरण, त्यानंतर पुढे बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, त्यानंतर चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक, माहिती तंत्रज्ञान आणि बुद्धिमापन चाचणी हेच सब्जेक्ट आपल्याला इथे दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे कोणत्याही जिल्ह्याची तुम्ही तयारी करत असाल तर जी आपली एक्झाम होणार आहे, ऑनलाईन एक्झाम होणार आहे, तर ती जी घेणार आहे, जी कंपनी घेणार आहे ती एकच असणार आहे आणि ऑनलाईन परीक्षेचं देखील स्वरूप सर्व जिल्ह्यांचं सारखंच असणार आहे. तर त्यासाठी आपल्याला नोट्स आणि क्वेश्चन पेपर देखील सारख्याच असणार आहे, जे की तुम्हाला मी इथं सांगितल्या कशा मिळणार आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारचं बाकी जर म्हटलं तर संपूर्ण पदभरतीविषयी स्वरूप तुम्हाला समजून आलं, कारण यावरती बहुतेक विद्यार्थी कॉल SMS करतात की आम्हाला साताऱ्याचंच पाहिजे, आम्हाला अहमदनगर जिल्ह्याचंच पाहिजे. तर संपूर्ण अभ्यासक्रम सारखाच आहे, त्यासोबत जर आपल्याला विषय सारखेच आहे, जी कंपनी पेपर घेणार आहे ती सुद्धा सारखीच आहे, तर पेपरचं स्वरूप देखील सारखंच असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काही वेगवेगळ्या स्टडी मटेरियलची गरज नाहीये. संपूर्ण अभ्यासक्रम आणि जर म्हटलं तर पॅटर्न वगैरे सारखाच आहे, त्यासाठी तुम्ही हे स्टडी मटेरियल वापरू शकता सर्व जिल्ह्यांच्या तयारीसाठी. बाकी तुम्हाला या सर्व प्रश्नपत्रिका वगैरे कशा भेटतील त्याच्याविषयी आता माहिती देऊन घेतलेली आहे. या व्यतिरिक्त आता तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. खूप डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता लेटेस्ट जे भंडारा जिल्ह्याचे पेपर झाले त्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता झाला, इंग्रजी विषय झाला, तर याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. नक्की कशा प्रकारचे प्रश्न आले होते त्याच्या स्पष्टीकरण वगैरे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर चला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.